हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये खूप नवीन पद्धतीची recipe तयार करणार आहोत. ही recipe जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 कप बारीक आणि चाळून घेतलेला रवा घेतलेला आहे. यामध्ये अर्धा कप दही घालायचं आणि त्याच कपाने अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित असं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. मिश्रण छान व्यवस्थित एकजीव झालं. आता याला झाकण लावून 5 मिनिटे साईडला ठेवायचं. तोपर्यंत आपण इकडे भाज्या कट करून घेतलेल्या आहे. त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा, टोमॅटो घेतलेला आहे, बारीक कट केलेला गाजर घेतलं, कोथिंबीर, बारीक कोबी घेतलं, तिखटपणासाठी मिरची घेतलेली आहे. इथे 5 मिनिटे झालेले आहे. आपलं मिश्रण खूप असं पातळ होतं तर छान घट्टसर झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे दाखवल्याप्रमाणे छान एकदम फुललेला आहे रवा. आता यामध्ये चिरून घेतलेल्या सर्व भाज्या ॲड करूयात. लहान मुलं जर भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीची recipe तयार करून तुम्ही त्यांना भाजी खाऊ घालू शकता आणि खूप छान हेल्दीसुद्धा recipe आहे. कोणत्याही वेळेवर तुम्ही अगदी 10 मिनिटामध्ये तयार करून देऊ शकता. तुम्ही यामध्ये आणखी भाज्या ॲड करू शकता किंवा कमी केलं तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला वापरायचं, चवीनुसार मीठ वापरलेलं आहे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं. घरात असणारेच मसाले मी इथे वापरलेले आहेत. सर्व व्यवस्थित असं एकजीव झाल्यानंतर यामध्ये चिमूटभर फक्त खाण्याचा सोडा वापरायचा आहे किंवा तुम्ही ते इनो सॉल्टसुद्धा वापरू शकता. थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये एकजीव करायचं. सोडा टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही बॅटर. तर पाहू शकता अशा पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं. आता आपण recipe तयार करूयात. त्यासाठी मी तडका पॅन घेतलं, तुम्ही इथे साधं पॅन घेतलं तरीही चालेल. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि सर्व साईडनी पसरेल अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं, म्हणजे बॅटर खाली चिकटणार नाही. आणि यामध्ये थोडंसं जिरा आणि पांढरे तीळ वापरायचे, मोहरीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि 2 चमचे बॅटर यामध्ये टाकायचं आणि यावरती प्लेट ठेवून 1 मिनिट शिजू द्यायचं कमी आचेवरच. आता 1 मिनिट झालेला आहे, छान फुललेला आहे आपली recipe. आता याला पलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा छान असंच 1 मिनिट शिजू द्यायचं. थोडं थेंबर तेल घालायचं म्हणजे बाहेरून छान क्रिस्पी होईल. 1 मिनिट शिजल्यानंतर याची साईड चेंज करूयात. दोन्ही साईडने छान व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता याला काढून घेऊया एका डिशमध्ये. दुसरंसुद्धा करून दाखवते. तर यामध्ये तेल टाकायचं थोडंसं पांढरे तीळ आणि जिरा घालायचं, फ्लेवरसाठी खूप छान फ्लेवर येतो. आणि 2 चमचे बॅटर घालून छान पसरवून घ्यायचं आणि झाकण लावून 1 मिनिट शिजू द्यायचं. जास्त जर आच लागत असेल तर इथं थोडं स्टँड ठेवू शकता, भांडे ठेवायचं. पाहू शकता 1 मिनिटामध्ये छान फुललेलं आहे. यालासुद्धा साईड चेंज करून दोन्ही साईडने छान असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. खूप छान कलरसुद्धा येतो आणि खायला तेवढंच टेस्टी होणार आहे. तर पाहू शकता कमीत कमी तेलामध्ये खूप छान हेल्दी recipe तयार झाली. भाज्या न खाणारे मुलंसुद्धा आवडीने ही recipe खातील आणि भाज्यासुद्धा खाल्ल्या जातील. तर अशा पद्धतीने ही recipe तयार झाली. तुम्हाला कशी वाटली? आता आपण याला तोडून बघूयात. एकदम बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून मऊ अशी recipe तयार झालेली आहे. ही recipe जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही recipe पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.